भारूड म्हणजे भरडणं असतंय, आम्हाला काही कळत नसतं, पण उगं भारूड म्हणजे भरडणं. उगा ह्याच्यामधून काहीतरी लहान लेकरांना कोणाला तरी काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न. मग उगाच मी जर जाऊन त्या लेकरांना म्हणले की बेटा अंग भरून कपडे लेव, केस विंचरून घे, दात घास, नख काढ म्हणलं तर कुणी ऐकल का? ऐका ना ग मग ऐका ना. कोणी भाकर तुकडा देईल का? देना. असं जर मागायला गेले तर मग देतात, है का नाही? वाढ ग बाई म्हणलं की मग देतात. म्हणून हे भारुडाचा एक नाद मला लागलेला आहे बरं का. भारुड करण्याचा खूप काही आनंद मला मिळत असतो, म्हणून मी भारुडे घेत असते. तर हे माझं छोटंसं बाळ आहे, ह्या भारुडातून काय आहे मला काही माहिती नाही, पण परत सगळेजण झग्गा झग्गा झग्गा. हे बाळ लहान होतं तेव्हा ह्याला झग्गा शिवल्या बघा, बघा कसं डोलतंय मान बिन, कसं हसतंय, गोडगोड हसतंय. बाबा बाबा म्हण, इटल इटल म्हण, इटल इटल म्हण. हो का वा, बघा माझं लेकरू गुलू गुलू बोलतंय, किती चांगलं बोलायला शिकलंय बघा. बाळ लहान असताना विठ्ठल विठ्ठल म्हण, महादेव महादेव म्हण, हा, बोललंय ग हाय माझं बाळ. आबाय बोलायला शिकलं बा बाळ माझं, आपलं बाळ ते का बोलायला शिकलं बा चांगलं. म्हणून मला एवढंच सांगायचंय की बाळ ज्या वेळेला लहान असतं त्यावेळेलाच त्याला आपण आकार द्यायचा असतो. हे लहान होत तवा बाईला झग्गा शिवलाय नवा, हे लहान होत तवा हिला झग्गा शिवलाय नवा. हे लहान होत तवा हिला झग्गा शिवलाय नवा, हे लहान होत तवा हिला झग्गा शिवलाय नवा. झग्गा शिवलाय नवा ग मायना, झग्गा शिवलाय नवा, झग्गा शिवलाय नवा ग मायना, झग्गा शिवलाय नवा. लहान होते तवा लहान होते, लहान होते. आपल्याला लहान असतानाच हे कातडे रूपी झगा शिवलेला आहे, आहे का नाही? छानसा असा झगा शिवलेला आहे. एखादी बाय जर ऍक्सिडेंट मध्ये गेला आणि त्याला जर जोडायचं असेल लाख लाख रुपये लागतात दादा, तर सुद्धा असलं मेंढूळ होते. एवढी चांगली काया आहे ना, हाय का नाही? म्हणून माझं गोरं गोमटं लेकरू आहे ग, माझं लेकरू लई चांगलं आहे. हिच्या झग्याची ग भाई आणि वरी लिहिलं विठ्ठलाने रखुमाई आणि त्याच्यावर लिहिलं विठ्ठलाने रखुमाई. आणि हे लहान होत तवा एक झग्गा शिवलाय, हे लहान होत, हे लहान होत तवा, हे लहान होत तवा. हो हो हो. हिच्या झग्याचा ग हे काट, माझ्या बाईच्या झग्याचा ग काट. माझी जनी आहे ग, माझी मुक्ती आहे, माझी मुक्ता आहे ग, माझी मुक्ता आहे. ज्ञानाच्या पाठीवरले रोडगे का म्हणतात, माड माड खाऊन खाऊन माझी मुक्ता मोठी झाली ग, माझी मुक्ता. माझ्या मुक्ताला झगा शिवलं, माझ्या झग्याचा ग काट, हिच्या झग्याचा ग काट आणि वरती लिहिलंय हारी पाट आणि ह्याच्यावर लिहिलंय हारी. आणि हे लहान होती तवा झग्गा शिवलाय, हे लहान होती तवा, हे लहान होती तवा, हे लहान होती तवा. हो हो हो. ह्या झग्याचा ग घोळ, असा घोळ येतो की नाही घोळ, हिच्या झग्याचा ग घोळ. कसे संस्कार दिले मी लेकराला, असे संस्कार द्या जरा. आणि वरी लिहिलंय रुद्राक्षाची आणि तुळशीची माळ आणि त्याच्यावर नक्षीदार लिहिलंय वरती तुळशीची आणि रुद्राक्षांची माळ. लहान होत तवा हे लहान होत हे लहान होत तवा. विठ्ठल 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 विठ्ठल. चल ग सखी, चल ग सखी, पंढरीला विठ्ठल विठ्ठल. चल ग सखू, चल ग सखू पंढरीला. विठ्ठल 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 विठ्ठल.